नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. कोहिनूर मंगल कार्यालय अहमदनगर येथे आज सकल मराठा समाजाने मराठा क्रांती मोर्चा अहमदनगरकडून बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये सरकारविरुद्ध लोकशाही पद्धतीने लढण्याचा तसेच आंदोलन करण्याचा ठराव मंजूर झालाय. या बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये राज्यातील प्रत्येक मतदारसंघांमध्ये पन पाचशेपेक्षा जास्त उमेदवार देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मराठा समाजाला या बैठकीला कोपर्डी घटनेतील आरोपींवर न्यायालयाच्या आवारामध्ये हल्ला करणारे अमोल खुणे यांनी देखील या बैठकीला हजेरी लावली होती.
जे केलं ते आपण अं, योग्य केलं आणि जे कुठं जर तरी आपल्या त्यावर अन्याय झाला तर त्या याने आपण भावनिक होऊन केलं आणि आपण त्याच्यात शिक्षा बी भोगली आणि राहिलेले माझ्या काय दोन तीन वर्ष राहिले तर मी ती शिक्षा अं, काढायला तयार आहे. त्याविषयी काय म्हणजे मी माघार घेत नाही, काय नाही काय नाही. मी उद्या बी अं, जिल्हा जाण्याची माझी तयारी, उद्या बी जर माझी केस जर चालू झाली. जरांगे पाटलाची तीन एकर जमीन गेली या मॅटरमध्ये आणि प्रत्येक तारखेला जरांगे पाटील कोर्टात कोर्टात असायचे. आठ आठ दिवस त्यांनी एका एका ड्रेसवर काढले. अक्षरशः त्यांचे जर कपडे बघितले तर माणसाला दहा फुटाहून वास येत होता. आठ आठ दिवस आंघोळ, एवढं म्हणजे हाल काढले त्या टायमाला त्यांनी. त्यांचं काय आणि मला माहित नाही, पण योग्य वेळेला मी मला माहिती पडल्यावर मी कळून. इथून पुढे भूमिका जरांगे पाटील, जरांगे पाटलाकडे मी गेलो की मला जरांगे पाटील मला असे शिवाजी महाराजाच्या रूपात असले म्हणून दिसते. म्हणजे मी पहिल्यापासून मी त्यांचा सहकार्य जिल्हा जायच्या अगोदरपासून मी त्यांच्या संग पाच सहा वर्षापासून अगोदर राहिलेलो आहे. त्यांना एवढंच सांगतो की जर- जरांगे पाटलाचे साथ द्या, असला हिरा डबल कधी आपल्या समाजात अं, शिवाजी महाराजाच्या नंतर आणि संभ संभाजी महाराजाच्या नंतर अं, जे जरांगे पाटील आहेत हेच समजा समाजासाठी काय न्याय देऊ शकते. तर आतापासून तर कोणी नाही. इथून मागे जेवढे झाले मराठाच्या अं, समाजाच्या नावाखाली मोठे झाले. आता मला काही याचं नाव बी घ्यायचं नाही, पण इथून मागे जेवढे झाले ना अं, नेते स- आपले ह्याच्यातून आरक्षणाच्या चळवळीतून हे सारे स्वतःच हे गरज भरलेले तिथून.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहमदनगर.